टाका फोटो मध्ये फोटो टाका तुमच्या घरी कोण आला ना त्याला सांगा थांब जरा माझ्या ताईशी मला फोन लावू आणि काय घाबरू नका परवा मी भाषण ऐकलं हो पाणी बंद होईल काय तुमच्या घरचं पाणी आहे कोण मायका लाल जन्माला नाही आला जो दौंड इंदापूर बारामतीचा पाणी बंद करू शकेल ते मोठे असतात त्यांच्या समोर तुम्ही लोटांगण घालता आणि तो गरीब आहे कष्ट करणार आहे म्हणून त्याचं पाणी बंद करता आज दौंड येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाची सभा पार पडली यावेळी सुप्रिया सुळे यांनी अजित पवार आणि गटावर जोरदार निशाणा साधला अजित पवार गटाचे कार्यकर्ते हे दौंडच्या नागरिकांना धमकी देत आहे तुम्ही घड्याला मत दिलं नाही तर दौंडचं पाणी बंद करू यावरूनच सुप्रिया सुळे यांनी अजित पवारावर पवार जोरदार निशाणा साधला कोण मायचा लाल पाणी बंद करतो तेच मी बघते कोणी धमकी देत असेल तर मला त्याचा नंबर द्या दिल्ली पुढे लोटांगण घालतात आणि गरिबांना दादागिरी करतात हे खपवून घेणार नाही असं म्हणत सुप्रिया सुळेंनी अजित पवार गटाला चांगलं धुतलं म्हटलं एकदम बायकांना काय झालं सरकार बदल डायरेक्ट म्हटलं काय झालं ते म्हणले माझी एक बहीण शेती करते आणि एक बहीण शहरात राहते जी शेती करते तिला बावीस रुपये लिटर दूध मिळतं बावीसच रुपये मिळतात आणि जी शहरात राहते तिला सत्तर रुपये दूध बरोबर सत्तर म्हणजे विकत घेताना सत्तर रुपये आणि शेतकऱ्याला फक्त बावीस रुपये मग मधले पन्नास रुपये जातात कुठे मी खरं बोल बोलू नये असं मी एक महिला आहे पण तो रोहित बोलतो ना त्याच्यात सत्य आहे तो म्हणतो ना काय ती कुठली गँग रोहितची मलिदा हा असलं मी काय बोलत नाही बाई पण ती जी मधली जी गँग आहे ती गॅंगच हे मधले पन्नास रुपये जातात कुठे त्याच्यामुळे माझी लढाई वैयक्तिक कुणाशीही नाही माझी लढाई या दिल्लीच्या तख्ताच्या विरोधात आहे जी आज दमदाटी दौंड मध्ये करते मग अशी आप्पासाहेबांच्या भाषणात का कुणाच्या भाषणात आलं की स्टॅटसला फोटो ठेवला की लोक घरी येतात मला तुम्हाला बिन दास टाका स्टॅटस फॉर फोटो जिसकी मध्ये हे फोटो टाका तुमच्या घरी कोण आला ना त्याला सांगा थांब जरा माझ्या ताईशी बोलण मला फोन लावून द्या मला हेच दौंडकरांना सांगायचं की दडपशाही नाही चलेगी भाषण करून विकास होणार आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आम्ही भाषण करणार आणि जो जो महाराष्ट्राचा विरोध करेल त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने आम्ही लढणार हे मी आज तुम्हाला सांगायला आले आणि काय घाबरू नका परवा मी भाषण ऐकलं ओ पाणी बंद होईल काय तुमच्या घरचं पाणी आहे काय का कॅनोल तुमच्या घरचं आहे हे पाणी तुमच्या सगळ्या आहे आणि ते कॅनॉल पण तुमचाच आहे कोण मायका लाल जन्माला नाही आला जो दौंड इंदापूर बारामतीचा पाणी बंद करू शकेल कोणी नाही आणि सत्तेमध्ये बसलाय म्हणून असलं करायचं नाही मी जरा वेगळा शब्द वापरणार होते पण जरा आवर्त घेतलं कारण मी तुम्हाला सांगते मी कधी असं भाषण करत नाही पण आग मस्तकाला माझ्या कधी जाते जेव्हा सर्वसामान्य जो शोषित आहे वंचित आहे पीडित आहे त्याच्या समोर तुम्ही जेव्हा वाईट वागता जे मोठे असतात त्यांच्या समोर तुम्ही लोटांगण घालता आणि तो गरीब आहे कष्ट करणार आहे म्हणून त्याचं पाणी बंद करता अरे हिंमत असेल ना कुठल्या ले पंगा ना तो ताकद ताकदवर सेलो अरे वो बेचारा गरीब के पीछे क्यू पडे हो? आणि सत्ता कशासाठी तुम्हाला पाहिजे सत्ता विकास करायला पाहिजे ना मग कुणाचा विकास करायचा आहे तुम्हाला मग त्या मलिदा गँगचा आता आपल्याला थोडासा काहीतरी करावं लागेल हा त्याच्यामुळे तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे आणि मी तुम्हाला शब्द देते कि दौंड इंदापूर बारामती पुरंदर हवेरी भोर वेल्ला मुळशी खडक बारामती लोकसभा मतदारसंघात कुणालाही धमकी आली तर फोन डायरेक्ट माझ्या मोबाईल वर डायव्हर्ट करायचं काय बोलायचं ते मी बोलीन तुमच्या वती दडपशाही नाही गे आणि जोपर्यंत तुमची ही बहीण आहे ना तोपर्यंत ढाल बनून तुमच्या समोर उभी राहील पण तुमच्या राई एक पण आज आहे आणि मी तर दर महिन्याला पंधरा दिवसाला दौडला असतो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही असले त्याच्यामुळे तो कुठलाही विचार तुम्ही करू नका कोणी तुमचा ऊस पण अडवणार नाही मला कानावर काही गोष्टी येत आहेत की काही तिकडच्या भागात इकडे नाही तिकडे जरा बिगवण वगैरेच्या भागात समजणेवाले को इशारा काफी आहे तिकडे आहेत एक दोन लोक बिगवन आणि तिकडे आजूबाजू तुम्हाला लक्षात आलं मला काय बोलायचंय परवा मला काही शेतकरी भेटायला आले होते आणि ते मला असं म्हणाले तिकडे आहेत कोणीतरी ग्रहस्थ मला नाव बी मी काय फार विचारलं नाही तुम्हाला माहितीच आहे आणि ते म्हणे उसाचं करताना एकाच घ्यायचं दुसऱ्याचं धोर झाडचं ह्याला नको त्याला नको मी तुम्हाला शब्द देते की अशा कुठल्याही चुकीच्या घटना जर कुठेही तालुक्यात या बाजूला होत नाही कानावर काही आलेलं नाही पण त्या बाजूला येतात असं म्हणे आता मी काय म्हणलं नाही बाबा मी आपलं रामकृष्ण हरीवाली आहे माझ्या मुखात फक्त हरीच असतो पण ते जरा गडबड करताय असं कानावर येत आहे आधी एकत्र होतो म्हणून कोणी काय बोलायचं नाही आता हक्कानी येऊन सांगतात की ताई मला न्याय दे कोणीही उसामध्ये गडबड केली तर तुमच्यासाठी आंदोलन मी करीन तुम्हाला काही अडचण येणार नाही हा शब्द आहे माझा तुम्हाला त्यामुळे हे शेतीचं असेल विजेचा प्रश्न असेल आता तर महाराष्ट्र सरकारने गिफ्ट दिले आता तुम्हाला जेव्हा येईल ना मतदानाच्या आदल्याच दिवशी जेव्हा बिल येईल तेव्हा वाढलेलं बिल येणार आणि ते सांगतात ना असं मतदान झालं तरच विकास होईल तसं मतदान ओ खिशातल्या पैशांनी तुम्ही काही विकास करत नाहीये आम्ही सगळे टॅक्स भरतो त्या टॅक्सच्या पैशातून विकास करतात आणि रोहित म्हणला ते बरोबर आहे आता किती आपले येत आहेत माहिती नाही पण जर आता आपल्याला वाटतं किंवा वातावरण देशात जे आहे असं व्यवस्थित टिकून राहिलं तर दिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका आणि आपण काय दमदाटी केली नाही आपली पसच नाही आपण रामकृष्ण हरिवाले त्याच्यामुळे आता त्यांनी दमदाटी केली म्हणून आपण काय करणार नाही त्याची काही चिंता करू नका तुम्ही फक्त इलेक्शनच्या तयारीला लागा जिल्हा परिषद पंचायत समिती ग्राम पंचायत कारखाना बँक त्याच्यानंतर आणि कुठली इलेक्शन लोकसभा विधानसभा सगळे सगळी ताकदीनी आपण लोकशाही पद्धतीने लढणार आहोत त्याच्यामुळे लोकसभा झाल्यानंतर आपल्याला ताकतीनी सोसायटीचं इलेक्शन पण आपण लढणार आहोत कारण का त्याच्यातूनच कार्यकर्ते तयार होणार आज मी आप्पासाहेबांना म्हणत होते की इतके वर्ष आपण एक होतो तेव्हा सभा व्हायची चांगली व्हायची सगळे एकत्र होते गुणा, गुणा, गुणा चाललं होतं पण एवढी मोठी सभा खरंच दौंड मध्ये फार दिवसांनी चालली आणि नुसती मोठी सभा नाहीये त्या जबेत जिवंतपणा त्याच्यामुळे आज आपण इथे आलात रात्र वैर्याची आहे दोन चार दिवस काय होईल काय सांगता येत नाही आहो तसं नाही सरस्वती लक्ष्मी अन्नपूर्णा आता एकच मी सांगून माझं भाषण संपवते माझा क्रमांक तीन इथे तिथे बघायचं नाही मला वाटतं सांगायची गरजच नाही तीन नंबरला आहे तुतारी वाजवणारा माणूस आहे फार सोप आहे तीन नंबर कसं घरी जाऊन सांगणार सुप्रिया तीन शरद तीन ठाकरे तीन राजेश ती भास्कर जाधव कोंकण पवार ती तुतारी भूलालती ती, विजयाती त्यामुळे आता मी भास्कर शेटनावी रे आता तू भूतला ला वाजव सोऱ्यात हो तुतारी पण आपण आलात अतिशय घरगुती वातावरणात आजची सभा झाली तुमचे आशीर्वाद असेच भक्कमपणे माझ्या मागे राहू दे एवढीच पांडुरंगा चरणी प्रार्थना करते राम कृष्ण हरी धन्यवाद धन्यवाद ताई यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका